नमस्कार. तर आजचे कथा आहे बोधकथा, गर्वहरण. गर्वहरण कसं होतं? ज्यांना आपल्या विद्येचा, आपल्या शिक्षणाचा गर्व असतो, अशा चार प्राध्यापकांचं कसं गर्वहरण होतं या कथेतून तुम्हाला पाहायला पुढे मिळेलच. तर चार प्राध्यापक होते आणि रविवारची सुट्टी असल्यामुळं ते म्हणले, चला आपण समुद्रात फेरफटका मारू. म्हणून ते चौघजण दोस्त होते, प्राध्यापक लोक, ते समुद्रात एका नौकेत बसून फिरायला गेले ते आपले मौज मजा करायला. तर फिरत असताना सहज एक प्राध्यापक आहे त्या नावाड्याला म्हणतो, काय नावाडे दादा, तुमचं काय शिक्षण झालंय, काय येतं तुम्हाला काय? ते म्हणतो, काय नाही राव, माझं काही शिक्षण नाही झालं. तुम्हाला मराठी नाही येत? तुम्हाला मराठी नाही येत तुम्हाला? आणि नाही राव, मला मराठी भाषा नाही येत. मग तुम्ही मराठीचा प्राध्यापक आहे का, तुम्हाला काहीच मराठीच येत नाही? नाही नाही म्हणतो, मला काही नाही येत. अरे काय तुमचा उपयोग नाही म्हणे, मग तुम्हाला साधी मराठी भाषा येत नाही, तुमचं मराठी 25% आयुष्य गेलं म्हणले मग तुमचं कामात. मग नंतर ते म्हणतो, नाही राव, नाराज झाला ते नावाडी. नंतर मग हिंदीवाला म्हणतो, हिंदीचा प्राध्यापक म्हणतो, तुम्हाला हिंदी येत असेल ना मग? तो, नाही राव, मला हिंदी पण येत नाही. अरे काय माणसं म्हणे, तुम्ही हिंदीचा तरी अभ्यास करायला पाहिजे, हिंदी यायला पाहिजे म्हणे, आपली राष्ट्रभाषा आहे. नाही म्हणे, मला हिंदी पण येत. अरे काय खरं म्हणे, तुमचं 50% आयुष्य व्यर्थ गेलं म्हणे. मग नंतर ते म्हणे, तुम्हाला येत नाही, तर निराश झाला मग ते नावाडी. तिसरा मग संस्कृतचा प्राध्यापक होता. ते म्हणतो, मग तुम्हाला संस्कृत तरी येत असेल ना? ते नावाडी दादा म्हणतो, नाही ना राव, मला संस्कृत पण येत नाही. काय माणसं म्हणले तुम्ही, संस्कृत पण येत नाही, 75% आयुष्य गेलं म्हणे. संस्कृत आपली देवांची भाषा होती म्हणे, रामाची कृष्णाची भाषा ही संस्कृत भाषा होती म्हणे, ती एवढी प्रगल्भ भाषा तुम्हाला येत नाही. नाही नाही म्हणे, तुमचं काही खरं नाही म्हणे, काय नावाडी. मग नंतर इंग्रजीचा प्राध्यापक होता चौथा. तो म्हणतो, नावाडी दादा, मग इंग्रजी तर येत असं नाही, जगाची भाषा आहे म्हणे, जगाचं संपूर्ण ज्ञान हे इंग्रजी भाषेत आहे, हे तर येत असेल ना तुम्हाला? तो म्हणतो, नाही ना राव म्हणे, इंग्रजी पण येत नाही म्हणे मला. तो नाही, अरे अरे अरे, काय खरं नाही राव मग तुमचं नावाडी दादा, इंग्रजी सुद्धा येत नाही तुम्हाला. अहो, इंग्रजी ही जगाची भाषा आहे, संपूर्ण ज्ञान इंग्रजी भाषेत आहे, तुमचं 100% आयुष्य गेलं म्हणे कामातून. जगात कुठे जायचं झालं तर इंग्रजी भाषा लागते माणसाला, यायलाच पाहिजे तिचं ज्ञान. ते म्हणे असं, अरे अरे, खूप निराश झाला नावडे. मग असे फिरत फिरत ते गेले बरेच 4-5 किलोमीटर समुद्रात फेरफटका मारता मारता. असं वादळ आलं, असं वारं वादळ आलं, मग काय ती लागली नौका लपटायला, डगमगायला. मग हे म्हणतो, "मास्तर, मास्तर, ओ मास्तर." त्या चारी मास्तर म्हणतो, "सर, सर लोका हो म्हणे, तुम्हाला पोहणं येतं का?" ते म्हणले, "नाही रे, आम्हाला कोणाच पोहणं येत नाही." बा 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 बा, म्हणले, पोहणं येत नाही? अरे मग तुमचे ते मराठी का कामाची म्हणे तुमची, तुमची इंग्रजी का कामाची, तुमची हिंदी का कामाची, संस्कृती काय? आता वाचीन का म्हणे तुमची इंग्रजी, संस्कृती वाचीन का? तुमची कोणती भाषा वाचू शकते तुम्हाला? अरे काय माणसं म्हणे, पोहता तर यायला पाहिजे ना माणसाला, ही साधी गोष्ट तुम्हाला पोहता येत नाही. आता ह्या कसं व्हायचं? या ना आता वादळ सुटलंय, काय सांगता येत नाही म्हणे, आपली होडगा आपल्याला आता किनाऱ्यापर्यंत जाऊ शकतो का नाही, काही सांगता येत नाही. याच्यामध्ये तुम्हाला पोहता येत असलं तर तुम्ही वाचू शकतात, नाही तर आता काही खरं नाही. आता काय खरं तुमचं संपूर्ण गेलं म्हणे, जिंदगी गेली आता पाण्यात बुडालं की संपलं म्हणे तुमचं. मला पोहता येतंय म्हणे, मी जरी बुडालो, ही नौका जरी बुडाली तर मी कडीला कसा पोहून जाईन मी 4-5 किलोमीटर समुद्र किनाऱ्याला लागेल. आता काय खरं आहे तुमचं? त्यावेळेस मग ते परेशान झाले. नावड्याला, नावडे दादा, कसं करून आम्हाला वाचवा, कसं करून आम्हाला वाचवा. नाही आता म्हणे मी काय करू, चौघाला वाचू का एखाद्याला वाचू शकेल मी, चौघाला कसं आहे? लागली नौका बुडायला, अशी नौका बुडू लागली, पटापट बुडू लागली, हे होऊ लागली. तो याने नौका कशी बशी, कशी बशी, कशी बशी कडीला सारू हे बुडू लागले, गटांगड्या धरून एका एकाला धरून ते नौकेत टाकू लागला. नौका खाली वर होऊ लागली, गटांगड्या खाऊ लागली, पलटी मारू लागली अशी नौका. हे पडले मास्तर की एकाला धरून ते नौका टाकायचं, पडले की नौका टाकायचं, ते पलटी उलटी पालटी कशी होऊ लागली. तर असं करून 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 त्या मास्तर लोकाला कडीला कस तरी आणलं त्यांनी, नाहीतर ते मास्तर लोक मरत होते. पण यांनी धरधर आतमध्ये टाकले, पोहता येत होतं त्याला, खाली जरी पडले तरी ते वादळातून त्यांना धरून आतमध्ये टाकायचा. ते खाली नौकातून खाली पडला की तरी तो आतमध्ये टाकायचा सावरून. इतकं भयानक वादळ होतं. आणि त्या वादळातून त्यांना कसं तरी करून त्यांना वाचवलं त्या कडीला. आणि मग त्यावेळेस यांना कळलं की बाप, नुसती मराठी येऊन, नुसती इंग्रजी येऊन किंवा नुसतं संस्कृत भाषा येऊन, हिंदी भाषा येऊन एवढं ज्ञान असून काही उपयोग नाही. आपल्याला पोहता सुद्धा आलं पाहिजे जिंदगीमध्ये. म्हणजे सर्व गुण संपन्न पाहिजे माणूस, सर्वच गोष्टी आल्या पाहिजे. केवळ एखादं ज्ञानच प्राप्त करून जीवनात काही उपयोग नाही. धन्यवाद.